नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही स्टिकच्या मदतीने एक इंग्रजी शब्द तयार केलेला आहे. बघा, हा शब्द पी ए एन म्हणजे पॅन हा आहे बघा. तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा जो पॅन शब्द आहे तो आपल्याला बदलायचा आहे. यामध्ये आपल्याला हा खेळ खेळत असताना काय करायचं आहे बघा, केवळ एक स्टिक उचलायची, ती कुठेही ठेवायची नाही आणि इंग्रजी शब्द तुम्हाला काय करायचा आहे, बदलून दाखवायचा आहे. म्हणजे कोणताही दुसरा एक इंग्रजी शब्द तयार करायचा आहे. तो शब्द तुम्ही कोणताही तुमच्या मनाने तयार करू शकता. तर समजलं सर्वांना काय करायचं आहे, शब्द काय करायचा आहे, बदलायचा आहे आपल्याला. एकच स्टिक उचलायची फक्त, परत ती ठेवायची नाही.
नाही.
तर हा खेळ खेळण्यासाठी बघा वर्गातील विद्यार्थी इथं सर्वजण सज्ज आहेत. तर यांच्यापैकी बघू आता कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. खूप सोपा खेळ आहे बरं का हा, फक्त थोडासा विचार करा. तर सर्वात आधी सोहम प्रयत्न करून बघणार आहे बघा. सोहम चल बरं, एक स्टिक उचलायची फक्त आणि शब्द बदलून दाखवायचा आहे. बघा सोहमने एक स्टिक उचलली पण शब्द तयार झाला नाही. ती ए आहे पण एला मधली काडी त्यांनी काय केली, उचलली. तर शब्द तयार होतोय का रे सोहम?
नाही.
नाही तयार होत. बरं, काही हरकत नाही, ती स्टिक ठेवून दे पहिल्या जागेवर. छान प्रयत्न होता सोहमचा. पुढचा विद्यार्थी आहे बघा आता सोहम. तर सोहम एकच स्टिक उचलायची हा आणि शब्द तयार करून दाखवायचा आहे.
F A N
कोणता शब्द तयार झाला रे?
F A N fan.
F A N fan. तर सोहमसाठी टाळ्या वाजवा एकदा. तर आजच्या खेळातील हा दुसराच विद्यार्थी होता बघा आणि त्याने लगेच हे कोड काय केलंय, सहजपणे सोडून दाखवले. तर अजून कुणाला येत होतं रे? कुणा कुणाला येत होतं? वर हात करा. बापरे, सगळ्यांनाच येत होतं. बर बरं, अजून एक तुम्हाला विचारतो. तर सोहमनी फॅन शब्द तयार केला, फॅन शब्दाव्यतिरिक्त अजून कुणाला दुसरा शब्द तयार करता येतोय का?
मला मला
कोणता येतोय सांगा, दाखवा. बघा साक्षीला येतोय. फॅन करायचा नाही हा, दुसरा करायचा. चल
कर कर ना तू तुला.
चला चला, दोघी पण करा, काही हरकत नाही, दोघी करा. सोहमने फॅन केला, आता दुसरा कोणता येतोय बघा, कोणता आहे?
हे O A N.
O A N. पण तो शब्द आहे का इंग्रजी? शब्द आहे का इंग्रजी? नाही. रितिका तुला कोणता येतोय? तेच येत होता तुला पण. बघा साक्षीनं ओ ए एन हा शब्द तयार करण्याचा प्रयत्न केला, पण तो कोणता इंग्रजी शब्द नाही बरं का. काय आहे रे, कुठं बघितलाय का तुम्ही असा शब्द?
नाही.
नाही. बघा साक्षीने आणि रितिकाने सुद्धा छान डोकं लावलंय.
तर बघा, आपले विद्यार्थी अगदी कमी वेळात आणि अगदी तत्परतेने हे खेळ आता खेळायला लागलेले आहेत. अगदी सहजपणे हे कोडे सोडवायला लागले आहेत, कारण गेल्या दोन महिन्यापासून आपण अशा खेळांचा दररोज नियमितपणे काय करत असतो, सराव घेत असतो. त्यामुळं सुरुवातीला अवघड वाटणारे कोडे जे अगदी सोपे होते, आता विद्यार्थी कठीणातले कठीण कोडेसुद्धा काय करतायत, सोडून दाखवतायत बघा. तर विद्यार्थ्यांचं यासाठी खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा, जेणेकरून अशा खेळांची त्यांना सवय लागेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.